सांगली जिल्हा पोलीस दलातील निकामी वाहने व साहित्य यांच्या विक्रीतून शासनास मिळाला 59,68,000 इतका महसूल. अप्पर पोलीस महासंचालक, दळणवळण व परिवहन, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या आदेशान्वये निकामी पोलीस वाहने व साहित्य यांची विक्री करणे कामी केंद्र शासन पुरस्कृत MSTC या अंगीकृत एजन्सीमार्फत ऑनलाईन पद्धतीने सांगली जिल्हा पोलीस दलातील 15 वर्षावरील 25 चारचाकी, 90 दुचाकी अशी एकूण 115 वाहने स्क्रॅप करण्यासाठी अधिकृत RVSF centre Shri Bhagyalakshmi rolling mill private limited, Jalna यांनी उच्चतम बोली लावल्याने त्यांना सदरची वाहने स्क्रॅप करणे कामी देण्यात आली. उर्वरित 41 चारचाकी व 15 दुचाकी अशी एकूण 56 वाहने व इतर निकामी साहित्य उच्चतम बोली लावणाऱ्या बोलीदार यांना देण्यात आली. त्याच्या विक्रीतून शासनास 59,68,000 इतका महसूल जमा करण्यात आला व निकामी वाहनाची विक्री करून पोलीस मुख्यालयातील जागा मोकळी करण्यात आली. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, श्रीमती रितू खोखर, अप्पर पोलीस अधीक्षक दादासाहेब चुडापा, पोलीस उप अधीक्षक सांगली यांचे मार्गदर्शनाखाली सचिन दंताळ, पोलीस निरीक्षक, मोटर परिवहन विभाग सांगली, विकास कोठावळे, मोटर परिवहन पर्यवेक्षक बापू गायकवाड, सहाय्यक पोलीस फौजदार संदीप गवळी, police head constable Ganesh Chavan, police head constable Sachin Pawar, police Naik Ajay Kamble यांनी कार्यवाही केली.